आम्ही चाललोय घरी. त्या खिचडीच्या लाईनीमध्ये उभे राहिलो ना तर आम्हाला उद्यापर्यंत नंबर लागणार नाही, आहे ना रे? तर चला आता आम्ही दर्शन घेतलं, महत्वाचे दर्शन होते. चाललो आता आम्ही रिटर्न. मयंक वैतागला, लय गर्दी.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर या मग पटापट चहा प्यायला. आज एक्स्ट्रा जरा चहा ठेवलेला आहे, इकडं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर हा बाहेरचा मोसम बघू शकता. आमच्या पुण्यामध्ये लई थंडी पडते, तुमच्याकडं कशी आहे थंडी सांगा पटकन. तर चहा वगैरे घेतला, लगेच आंघोळ वगैरे केली, त्यानंतर लगेच देवपूजा करून घेतली. तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मनी मॅग्नेट ब्रेसलेटबद्दल, तरीसुद्धा तुम्हाला कळालं नसेल तर हे स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये मिळते. साडेसातशे रुपयाला मी घेतलेलं आहे आणि त्याचे बेनिफिट छान आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करा. बाकी तुमची इच्छा, पण तरीही मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली, ते समजली नसेल म्हणून परत सांगितली.
फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. एक मिनिट, फोन आलाय. फ्रेंड्स welcome back. Sorry, मधीच फोन आला, व्हिडिओ स्टार्ट केला आणि लगेच फोन आला. तर ते बापदेव माचीवाले नाही का, तुम्ही इंस्टाग्रामला माझे व्हिडिओ बघत असणार, तर त्यांनी बोलवलेलं आहे. त्यांचे काही व्हिडिओ मी कॉलॅप केले होते, पण तिकडं बोलवले त्यांनी. तर तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली आहे माझी. दिवा विजला, आता लय वेळ झालेला देवपूजा होऊन. मयंक उठला, मयंकचा आवरलं, तो गेलाय आता खेळायला. त्याला कितीही नाही म्हणा, सारखं म्हणजे शनिवार रविवार आहेच त्याचं बाहेर सुट्टीच्या दिवशी. तर आता रात्रीचा भात होता बघा, रात्रीचा भात आता मी फ्राय करते. आताच मी बनाना शेक बनवून पिलाय. थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे नाही का, सगळे सगळे बोलायला लागले, नुसते उपाशी राहू राहू आजारी पडायला लागले. तर आता मी भात फ्राय करते, वरण भात केला होता रात्री. तर चला मग करा कंटिन्यू. आज आम्हाला जायचं आहे बाहेर आणि ते त्यांनी बोलवलं आहे, काय माहिती आज जायचं आहे वाटतं, पण आज मला दुसरीकडे पण जायचं होतं. आता काय कसा गोंधळ होतो मला माहीत नाही. तर चला करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. व्हिडिओ स्टार्ट करणं गरजेचं होतं, बाकी हे आपलं चालूच राहते दिवसभर आवरावरी नाही का. तर कुठंतरी जाणार आहे, तुम्हाला पण नेणार आहे, तर व्हिडिओ में बने रहो एंड तक.
कामं वगैरे आवरून काढावं तितक्यात हा बघा हा राळा करून ठेवला याने. आता तुम्ही म्हणणार काय, तर हा दुपारचा काही झोपत नाही, पण आता याला झोपी लावतीये, रडतोय कारण त्याने भांडणं आणलेत घरावर. एक दीदी आली होती, मला म्हणे हे बघा, हा मयंक आहे ना, तिकडे टॅरिसवर जातो, कुठं जातो, पोरांसंग जातो, इकडे जातो, बरे बरेच कंप्लेंट केले त्याचे. आणि त्याच्यानंतर मी मम्मी मी नाही हे केलं, मी नाही ते केलं, करत करत रडत रडत बसला रडत. त्याला असं म्हणजे आपण बोललं ना एखादी गोष्ट त्याची चूक दाखवून दिली ते अजिबातच आवडत नाही बाबा त्याला. बापरे, भयंकरच आहे. मग मी त्याला शांत हो शांत हो करू करू कसं तरी शांत केलं. मोकार रडत होता कवाचा. म्हणलं झोपून राय भाऊ थोड्या वेळ, पण कोणाचे भांडणं काय घरावर आणू नको.
तर आवरलं माझं सगळे कामं आवरले बघा. भांडे घासले, किचन ओटा साफ केला, झाडू मारला, फरशी पुसली. लय मोठे कपडे होते बाबा, त्यामुळे कपडे वगैरे धुवून टाकले सगळे. आणि आता मयंक खेळतोय बाहेर तिकडे. ह्या चादर बी बदलवला, तर दोन चार दिवसाला चादर बदलवायला पाहिजे, कारण निगेटिव्हिटी येते, ते वास्तुशास्त्रामध्ये आहे, ठीक आहे. तर दोन चार दिवसाला चादर धुवायचे रोज. तर आता मी आवरते, आम्हाला जायचं आहे बाहेर, पण खूप उशीर झाले आहे बघा, साडेपाच वाजले, साडेपाच वाजलेत. आता मी पटकन आवरते, मयंक खेळतोय बाहेर, त्याला बोलवते आणि तसेच निघतो आम्ही बाहेर जायला. तर कुठं जाणार आहे ते तुम्हाला नेणारच आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत राहा व्हिडिओमध्ये. तर चला कंटिन्यू करा, आवरते नंतर बोलते. आता पहिले एक तर टायमिंग म्हणजे चार वाजता जायचं होतं, उशीर झालेला आहे, पण आहे थोडीशी ऊन, मग म्हटलं जाऊन यावं. तर चला करा कंटिन्यू. गुड इव्हिनिंग. तर खूप जण म्हणत होते हा ड्रेस छान दिसतो, कुठून घेतला कुठून घेतला. तर मी काही ऑनलाईन नाही घेतला आहे, नाही तर लिंक दिली असती तुम्हाला, ऑफलाईनच घेतलेला आहे हा बालाजीनगरवरून. तर कसा आहे नक्कीच सांगा, सगळ्यांना आवडला. तर मयंकचं आवरलं, मयंक खाली जाऊन था थांबलेला आहे. मी पण आता आवरलं, चेंज वगैरे केलं आणि मस्त तयारी केली. आता निघते. ऑलरेडी खूप उशीर झाला, आता अंधार पडला, जाऊ तर वाटत नाही, पण आता निघली झालीच आहे तयारी, तर मग काय करायचं नाही का, जाऊन यायचं. चला तर चला करा कंटिन्यू, निघतो आम्ही.
तर फ्रेंड्स, घरातलं सगळं काम आवरलं होतं, मग घरी बसून काय करायचं. आणि तसं पण आमचा दर संडेला कुठंतरी दौरा असतोच, त्याच्यामुळे म्हटलं चला बाहेर फिरून यावं. तर जास्त तर काही आम्हाला लांब जायचं नव्हतं, कारण ऑलरेडी खूप संध्याकाळ झाली होती आणि मी आधीच ठरवून ठेवलं होतं या संडेला नक्की काही करून जायचं म्हणजे जायचं. मागच्या वेळेस आली होती ना, ते एवढ्या फास्टमध्ये म्हणजे फक्त ते मोरपीस घ्यायला आली आणि लगेच निघून जावं लागलं. दर्शन तर काही झाले नव्हते आणि राधाकृष्णाचे दर्शन नाही झाले. कृष्णसागर मन सॉरी इस्कॉन मंदिरमध्ये येऊन जर राधाकृष्णाचे दर्शन नाही झाले तर काय इथं आल्याची मज्जाच नाही काही, नाही का. मग इथं आलो आम्ही, मस्त शूट केला आहे. आता खूप आधीपेक्षा खूप बदललेलं आहे इथं इस्कॉन मंदिर, बघू शकता मस्त इथं पाण्याचे फवारे बिवारे लावलेले आहेत आणि खूप छान असा लुक दिसत होता इस्कॉन मंदिरचा. आणि बापरे, आज रविवार असल्यामुळे की काय विषय होता माहीत नाही, पण एवढी गर्दी होती ना इस्कॉन मंदिरमध्ये, एवढी गर्दी की अक्षरशः असं वाटत होता की मला ते शिर्डी शिर्डीचं नाही का साईबाबाचं मंदिरच आठवलं बाबा. साईबाबाच्या मंदिरात असते असली गर्दी, एवढी गर्दी होती जिथं तिथं बस. तर किती सुंदर असं इस्कॉन मंदिर आहे ना. तर हे इस्कॉन मंदिर आहे कात्रज कोंढवा बायपासला. भरपूर जण विचारतात हे पुण्याचं आहे का, सॉरी आपलं नागपूरचं आहे का, नागपूरचं आहे का, तर नाही, नागपूरचं नाही बाबा, पुण्यातलं आहे. कोंढवा बायपासला हे मंदिर आहे. तर मयंक इथं फवारे बिवारे बघत होता, म्हणून म्हणलं चला मग थोडंसं शूट वगैरे घेतला बाहेरून, जेवढं पॉसिबल होईल तेवढं. दुसऱ्या फोनवर फोन चालू होता, मग या दुसऱ्या फोनमध्ये बरं बघा बरं दुसरा फोन असल्याचा किती फायदा झाला.
तर मग त्याच्यानंतर हे इकडे बघू शकता, इकडे गुलाबाचे फु सॉरी कमळाचे फुलं आहेत. <laughs> तर कमळाचे फुलं वगैरे होते, छान पाणी होतं. इथले फवारे बंद होते, नाही तर इथे पण छान दिसतंय. आणि गर्दी बघू शकता. त्यानंतर इथं एक नियम आहे, आपल्या आपल्या चपला आपल्या आपल्या सांभाळून ठेवायच्या, नाहीतर मग इकडं एक कॅरी बॅग असते, त्या कॅरी बॅगमध्ये द्यायचं, त्या पिशव्या त्यांच्याकडे सांभाळायला द्यायचं, त्या बॅ बिल्ला घ्यायचा. बिल्ला म्हणजे एक कॉईन असतो, त्या कॉईनवर नंबर लिहिलेला असतो, मग ते नंबर आपल्याजवळ सांभाळून ठेवायचा, येताना मग चप्पल वापस घ्यायची. तर बघा राधाकृष्णाचं किती छान असा पोस्टर तिथं लागलेला होता. त्यानंतर आम्ही एंट्री केली इकडे इस्कॉन मंदिरमध्ये आतमध्ये. तर बापरे, भयंकर अशी गर्दी. त्यानंतर किती छान असं सजवलं होतं राधाकृष्णाचं ते आणि दुसरे पण सगळं एवढं भारी सजवलेलं होतं ना आतमध्ये, असं स्वर्गात आल्यासारखं वाटत होतं. आणि इस्कॉन मंदिरला येणं म्हणजे एकदम शांती, एवढी शांती असते ना इथं की बस कधी एवढे लोक आहेत तरी पण शांती लई होती बरं का. अजिबात खावखाव नाही, चिवचिव नाही कोणाची, फक्त आरतीपुरतं तेवढंच भजन कीर्तन ते सगळं, नाहीतर एवढी शांती वाटते ना. आणि पब्लिक तर तुम्ही बघू शकता, विशेष काय होतं मला माहीत नाही, पण लईच पब्लिक होती आज जरा. तर म्हणलं चला आपला मागच्या वेळेस काही झालंच नव्हतं दर्शन, मग आली. मित्रांनो, माझ्याकडून जेवढं पॉसिबल होईल ना तेवढं तुम्हाला पुण्यातलं सगळं काही दाखवण्याचे मी प्रयत्न करते. तुम्हाला जर वाटत असेल की ताई या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, हे दाखव ते दाखव, तर मला तुम्ही comment मध्ये सांगत जा, म्हणजे मी त्या लोकेशनला जाऊन व्हिडिओ काढण्याचे नक्की प्रयत्न करत जाईल. त्यानंतर दर्शन वगैरे झाले इस्कॉन मंदिरमध्ये आणि इथे भरपूर लोक फोटो काढतात, कारण फोटो काढण्यासारखं एवढं भारी भारी आहे ना तिथं लोकेशन की विचारूच नका. तिकडे वरच्या मंदिरात जायचं होतं, वर बालाजीचं मंदिर आहे, पण मयंक एवढी काही करत होता, चाल लवकर चाल लवकर चाल लवकर. मग मयंकला हे केक घेऊन दिलं, तिथं म्हणे आहे बाबा मावाचा केक, तर तो आवडला मयंकला, मग तोही घेऊन दिलं. आणि मग आम्ही बाहेर निघत होतो तर बघते तर वरून बघा कसला नजारा दिसतो एकदम इस्कॉन मंदिरचा, बापरे भयंकर. तर लय भारी होतं. रात्र झाली त्यामुळे, नाहीतर लवकर आलो असतो ना आम्ही चार पाच वाजता तर अजून भारी दिसलं असतं. पण जाऊ द्या, आता नेक्स्ट टाईम मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीलच. पण त्यानंतर मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि रिटर्न जाण्यासाठी निघालो. तर मला सांगा नक्की comment मध्ये की तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओ बघायला आवडतील, म्हणजे त्या लोकेशनला जाऊन मी व्हिडिओ काढण्याचे प्रयत्न करील. तशी पण आपल्याकडे गाडी आहे, मोबाईल आहे, मग काहीतरी वापर झाला पाहिजे का नाही, अशी माझी मैत्रीण म्हणली बरं का, काहीतरी वापर करते मोबाईलचा, गाडीचा, जात जा कुठंतरी, नुसती घरात घरात बसून राहते. बाहेर गेलं तर यूट्यूबच्या लोकांना प्रॉब्लेम, घरात बसलं तर माझ्या जवळच्या लोकांना प्रॉब्लेम, करावं तर काय करावं. तर हे मंदिर कसं दिसतंय मला नक्कीच सांगा. हे आहे इस्कॉन मंदिर. तर आमचं झालं आहे फायनली इस्कॉन मंदिर फिरलं. त्यानंतर आम्ही इस्कॉन मंदिरच्या बाहेर आलो. तर हा आहे पूर्ण बाहेरचा एरिया, बाहेरचा लोकेशन. आणि त्यानंतर गर्दी बघू शकता, बापरे. मग आता इस्कॉनमध्ये आलो आणि खिचडी नाही खाल्लं तर असं होऊ शकत नाही. तर ही गर्दी बघा इस्कॉनला खिचडी खाण्यासाठी, बापरे, म्हणजे प्रसाद, हां इस्कॉनचा हे प्रसाद.
पाठीमागं ये. हे मयंकला खिचडी खायची होती रे. ही लाईन बघा खिचडीची, एवढी लाईन कधी संपायची बापरे.
ये इसको बोलते इस्कॉन मंदिर. वैतागलो आम्ही खिचडीच्या लाईनमध्ये उभे राहून, है ना मित्रांनो? आम्ही चाललोय घरी. त्या खिचडीच्या लाईनीमध्ये उभे राहिलो ना तर आम्हाला उद्यापर्यंत नंबर लागणार नाही, है ना रे? तर चला आता आम्ही दर्शन घेतलं, महत्वाचे दर्शन होते. चाललो आता आम्ही रिटर्न. मयंक वैतागला, लय गर्दी. Welcome back. आलो आम्ही घरी. तर पार्सल आणलं आहे आम्ही, त्यामुळे स्वयंपाक करायची आता काही गरज नाही आहे.
ले.
आता मस्त हातपाय वगैरे धुतो, जेवण वगैरे करतो आणि मग लाईव्हला येतो. नाही रे, साडेसातच वाजले बघ ना.
झोप. अरे देवा.
अरे देवा, कपडे बदल, तू काय करून राहिला असला? तर चला मित्रांनो, थांबा, पहिले हातपाय धुतो आम्ही. घरात आल्यानंतर पहिले हातपाय धुवायचं, बाहेरून कुठून आलं तर. तर बसली आता लय वेळपर्यंत. आमच्या मालकीनबाई आल्यात, गप्पा मारत बसली, खाल्लं वगैरे बसली. बोर होत होतं. मग ते मला म्हणते डाएट करा, तुम्ही जिम लावा, तब्येत वाढवण्यासाठी उपाय सांगतेत, काय करावं. आता मी प्रयत्न करू करू थकली बाबा. आता लाईव्हचं टायमिंग झालं आहे म्हणजे स <laughs>
ऐकून ऐकून थकले सांगा. प्रयत्न मी नाही करत म्हणा, ऐकून थकले म्हणा मी.
हो, हेच खरं आहे.
हे मला माहिती आहे तुम्ही, म्हणून मी तुम्हाला सांगत नाही.
<laughs> एकदम खरं बोलले. हम्म. तर मी स्वतःसाठी काही करत नाही. मला खायचं प्यायचं तर अजिबात सांगू नका, बाकी दुसरं काही सांगा पण खायचं सांगू नका. आणि खरंच मी खायकडे लक्ष दिलं असतं ना तर या दरवाजातून निघली नसती शपथ. एवढं मी आधी लय खादडी होती बरं का, सारखी खायची आणि सारखी भूक लागायची मला. दिवसातून चार टाइम जेवणच करायची. वैतागून जायचे तिकडचे लोक, किती खाती दिवसातून एकदा जेवता येत नाही. ते टोको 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 पार मग मला सवय. पण मी किती खाल्लं नाही ही गोष्ट नोटीस केली, तब्येत बिब्येत काही नाही, हाय तशीच. कोणी म्हणणार अहो जाड माणूस बी एवढं खात नाही, मी नुसतं सारखं तोंड चालू राहायचं. तर असं आहे बघा, किती खाल्लं तरी माझी काही तब्येत होत नाही. आम्ही बसलो गप्पा मारत, ते म्हणते जिमला जाणार आहे मी, मी येणार आहे का? म्हणलं इच्छा तर आहे, पण मग जिम करावा का काय काय कुठं कुठं लक्ष द्यावं, टाईम बी मॅनेज झाला पाहिजे ना. मग ते म्हणते घरी घरच्या घरी योगा करा आणि डाईट फॉलो करा, तब्येत होण्यासाठी लिहून देते म्हणे, ते ते खा, काजू बदाम मनुके खारीक ते सगळं बनाना आणि त्याचं शेक करून तीन महिने नॉनस्टॉप घ्या, म्हणजे ते जिममध्ये पैसे घालायपेक्षा इकडं घाला म्हणतात. आता बघू ट्राय करून नाही का, प्रयत्न तर मी लय करते की तब्येतीसाठी, हा ना, थोडीशी तब्येत झाली तर बरी दिसत, असे गालबिल वर आले पाहिजेत त्यांच्यासारखे, त्यांचे गाल असे वले, आम्ही दाखवू नाही शकत, आमच्या मालकीनबाई डेंजर आहेत. <laughs> तर चला आता लाईव्हचं टायमिंग होते. मस्त इस्कॉन मंदिर फिरायला गेलो, तिकडूनच पार्सल आणलं, त्यामुळे स्वयंपाकाचं तर काही टेन्शन नाही आहे. आज एका ताईचं पार्सल डिलिव्हर झालेलं आहे, त्यांनी फीडबॅक पण छान दिला आहे. तो फीडबॅक मी कम्युनिटीला लावला आहे, तर तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि अजून दोन पार्सल आहेत जे फर्स्ट होते, याच्यापेक्षाही फर्स्ट, तर ते पार्सल डिलिव्हर झाले आहेत, पण ते दुसऱ्या गावाला गेलेत पार्सलवाले मालक, त्याच्यामुळे ते आल्यावर फीडबॅक देतील. पण सध्या त्यांनी त्यांच्या किरायदारकडे का कुठं देऊन ठेवलेले ते पार्सल.
म्हणलं ठीक आहे, चला. तीन पार्सल तर डिलिव्हर झालेले आहेत, अजून काहीतरी एक दोन पार्सल आहेत, ते डिलिव्हर झाल्यावर येईलच त्यांचा फीडबॅक. तर फीडबॅक तर छान आहे. आमचे एक समोर दादा राहतात, त्यांनीसुद्धा अगरबत्ती घेतली, ते पण म्हणले छान ताई, स्मेल छान आहे आणि मस्त गिऱ्हाईक झाले माझे मस्त. त्या दिवशी अगरबत्ती तुमच्याकडून नेली. कसं असतं, एखाद्याच्या पायातच असं लक्ष्मी असते म्हणतात नाही का, एखाद्याच्या हातून जर एखादी वस्तू भेटली आपल्याला तर त्याच्यात बी चमत्कार होतो, असं माझं आहे. <laughs> असं वाटतंय मला, लय वेळेस नोटीस केलेलं आहे त्याच्यामुळे सांगते. तर घ्या, एकदम मस्त प्रसन्न वातावरण होतो घरामध्ये, सुगंधित. एवढं देवाधर्माचं करते म्हणल्यावर मी माझ्याकडून सगळं काही आपल्याकडे पॉझिटिव्ह आहे, मग माझ्याकडून तुम्ही अगरबत्ती घेणार तर तुमच्याही घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होणार आहे की नाही. तर त्या बरोबर पटापटा ऑर्डर ब्याण्णव झिरो एक्क्याण्णव त्र्याण्णव झिरो चौसष्ट नंबरवर पटकन व्हॉट्सअपला मेसेज करा आणि सपोर्ट करा. बंद कर. तर ऑर्डर करा पटापटा, तुमच्या करिश्माताईला सपोर्ट करा. करिश्माताई लवकरच तुमचा नवीन बिझनेस घेऊन येऊ, कारण आता हे नको म्हणले मला भरपूर जण म्हणले ठीक आहे एवढं झाल्यानंतर बघू. काही नाही, सेल होते पण मग ते धूप ठेवा, कापूर ठेवा, बघू.
हॅलो, कुठे?
तर चला मित्रांनो, बोलते थोड्या वेळाने, करा continue. Hello friends, welcome back. तर मी मस्त लाईव्ह वगैरे आली, नंतर जेवण वगैरे केलं, त्यानंतर आता मी इकडे दूध तापवते आणि आता झोपणार आहे. उद्या मयंकला शाळा आहे ना, त्याच्यामुळे. तर मग असा गेला आमचा आजचा दिवसभर दिवस. आज इस्कॉन मंदिरला गेलो, म्हणजे वेळेवर तर नकोच वाटत होतं एवढ्या रात्रीचं, म्हणलं काय जावा, उशीर झाला होता एक तर. झोप ना, मी झोपत नाही ना तोपर्यंत आज झोपतच नाही. याचा काहीतरी झोपीचा पर्याय सांगा बरं मला कमेंटमध्ये पटकन. तर आता कुठं
लोरी लोरी करायचं आणि झोपून द्यायचं.
वा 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 वा, लहान आहेस तू नाही का, लोरी लोरीवाला. बाई हे जे घिनमिने आहेत ना, काय म्हणतात त्याला ते नाही का, असं बारीक बारीक किडे राहतात बघा, घिनमिने म्हणतात आमच्याकडं, तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती. तर मग घरामध्ये घिनमिन्या झाले, सांगा बरं उपाय त्याच्यावर काहीतरी. अवघड आहे बाबा. तर चला मग आता दूध तापवते, झोपते. कसं वाटलं व्हिडिओ आम्हाला नक्कीच सांगा आणि <clears throat> छान छान comment करत जा बहिणींनो भावांनो, कारण काय तुमच्या घरी आई बहीण आहे. काही काही माणसं ना हद्दच पार करता, एवढे घाणेरडे comment करतात बापरे. त्या कमेंटचा आणि माझा व्हिडिओचा काहीसुद्धा संबंध नसतो, तरीसुद्धा असले घाणेरडेवानी comment करते. तर चला, मला आज रविवार होता, आज केस डोकं धुवायचं होतं, पण विषय काय झाला, पाडलं का रे?
काय चादर काढतोय मी.
डोकं धुवायचं होतं आज, पण रात्री तेलच लावलं नाही मी. रात्री बी लई लवकर झोप लागली मला अचानकच, थकलं ना असं तर धावपळ झाली की मला लगेच झोप लागते. तर रात्री तेलच लावलं नाही, त्याच्यामुळे मी डोकं धुतलं नाही. मग मी आता मस्त तेल लावते आणि मग उद्या डोकं धुवून काढेन. तर छान आहे वाटतं, तेलाचा रिझल्ट येईल हळूहळू नाही का. ते तेलाचं सोडा, पण क्रीमचं कसं वाटते ते नक्कीच सांगा मला. क्रीमचं पण वाटते व्यवस्थित. चला आता मस्त चेहरा धुते, क्रीम लावते, केसांना तेल लावते मस्तपैकी आणि मग झोपू. तर चला,
तर व्हिडिओ कंटिन्यू करावं म्हणलं आणि डायरेक्टच सकाळ झाली बाबा पाहते तर. <laughs> काय करावं आता, मी असं बाहेर कुठं गेली ना गाडी वगैरे घेऊन तर सकाळच होती आमची डायरेक्ट, कारण थकवा येतो आणि मग आल्यावर विसरूनच जाते मी. जे डायरेक्ट मयंकला झोपव झोपून द्यावं म्हणलं लवकर, आणि त्याच्या संग मी कधी कोमात गेली तर कळलंच नाही. मग आता उठली, ब्रश वगैरे केलं, आता इकडे चहा ठेवलेला आहे, इकडे दूध तापवलं, इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, चहा वगैरे पिते आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात. तर असं असतं बघा, काय वरडतात बाई लोक. तर मला ना पंचमहायज्ञ चालू करायचे. अरे कमी बोमल रे बाबा, इकडं माझ्या मोबाईलमध्ये आवाज जातो, कमी बोमल. <laughs> तर रात्री ना मी लाईव्ह आली, म्हणजे त्या दिवशी लाईव्ह उशिरा आली होती, साडे दहा वाजले होते मला लाईव्ह यायला काहीतरी. आणि काल रात्री आली मी नऊ वाजता, पण एक दोन मिनिट इकडे तिकडे झाले. तर बरोबर सगळ्यांना माहिती आहे माझं टायमिंग जो आहे लाईव्हचा नऊ नऊ वाजता आहे बरोबर. तर नऊ वाजता लाईव्ह नाही आली, मग इथे एक ताई राहतात, त्या ताई व्हिडिओ बघतात म्हणे, त्या लाईव्हमध्ये भेटायला पण आल्या होत्या. तुम्ही लाईव्ह बघू शकता, त्याच्यामध्ये दिसेलच तुम्हाला. त्यांना पण आनंद झाला आणि मला पण एवढा आनंद झाला, ते डायरेक्टच घरी आले. खरंच करिश्माचं घर आहे का इथं, करिश्मा राहते का, बापरे, म्हणजे खूपच ते वेगळं वाटलं मला. पण असू द्या, आनंद झाला बघा, असं प्रेम करतात लोक, किती छान वाटतं ना. तर मित्रांनो या चहा प्यायला, हे पाणी आहे, चहा प्यायच्या अगोदर पाणी प्यायचं असतं. तर होती है कभी कभी गडबड होती है, ऐसे बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. काय करायचं आता, थकल्यावर लय झोप लागती. आणि एवढी गर्दी म्हणल्यावर ना, आमच्या इकडं कोंढवा बायपासची गर्दी पाहिली, सध्या तिकडं रस्त्यावर ना काम चालू आहे रस्त्याचा, त्याच्यामुळे असली गर्दी असते, बापरे असली गर्दी असते, जायचंही रूट आणि यायचंही रूट, एवढं असं म्हणजे अजिबात दुसरी गाडी घालता येणार नाही, अशी अशी गर्दी असते रस्त्यावर, पाहिली ना भयंकर. तर एवढ्या गर्दीतून येता येता ते गाडी चालवता चालवता ना लय हाल होते. मोकळा रस्ता असला ना, तुम्ही किती लांबचा मला पाचशे किलोमीटरचा प्रवास सांगा, काहीच वाटणार नाही. पण रस्ता जर असा जाम असेल ना, तुम्ही दोन किलोमीटरचा बी सांगा, मला लय वैताग येतो बाबा. तर मी आहे ना माझ्या गाडीवर आज बघते, गाडीवर मी ते तसं हे करण्याचा विचार केलेला आहे. तुम्हाला काय वाटतो मला नक्कीच सांगा. गाडीवर इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक असं लोगो राहते. सकाळी सकाळी फोन.
सगळे सगळे फोन करतात राव. अगरबत्तीच्या ऑर्डरसाठी आहे का कशासाठी आहे काय माहिती. फोन नका करू. तर प्लीज मी नंबर दिलेला आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फोन करत जाऊ नका. मला फक्त व्हॉट्सअपला मेसेज करत जा आणि व्हॉट्सअपलाच सांगत जा ऑर्डर वगैरे. मी व्हॉट्सअपला ऑर्डर घेते, मला असं पर्सनली फोन करून सगळ्यासोबत बोलायचं पॉसिबल नाही आहे. हां, तर आपलं कुठं चाललं होतं? इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकचा लोगो घ्यायचा, ते छोटे छोटे स्टिकर असतात. त्यानंतर karishma_official असं नाव लिहायचं मस्त गाडीवर आणि मस्त ते लोगो लावायचे. म्हणजे आपण जेव्हा जात राहतो अशा गाडीने तर ते मागं आपली I D दिसती पेट्रोलच्या टाकीवर. सर्च करणारे करतील, फॉलो करतील, है ना. तर तुम्हाला काय वाटतं मला सजेशन द्या. तुमचं सजेशन ऐकल्याशिवाय मी काही निर्णय घेणार नाही. बाकी मला पंचमहायज्ञ चालू करायचे आहेत, त्यामुळे ते आमचे जाऊ द्या. पंचमहायज्ञामध्ये काय असते, कोणाला काय खाऊ घालणं, कोणाला काय नाही का, तुम्हाला माहिती आहे काय असते, तर तसं चालू केलेलं आहे मी, त्याच्यामुळे चालू असते आपले. तर चला मग मित्रांनो, मी आता मला उशीर झालेला आहे, एक एक तर ऑलरेडी उठायला उशीर झालेला आहे. आता सगळं आवरते. आज मला जायचं आहे. मी मी माझ्या ना मम्मी पप्पाचा फोटो दिला होता बनवायला, तर ते लय पैसे म्हणले बाबा, फोटो बनवायचे साडेतीनशे रुपये. आमच्या इकडं तर साठ आणि शंभर रुपयामध्ये बनवून देत होते. आता तो फोटो वेगळ्या पद्धतीने बनवून घेतला आहे, त्यामुळे त्यांनी ते प्रिंटचे साडेतीनशे, फ्रेमचे सात लय, म्हणजे असं टोटल मिळून लय लय गेलेले आहेत ते. तर बघू आता मला जायचं आहे आज आणायला, आणल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेल, ठीक आहे. तर चला मग करा कं कंटिन्यू नको करा आता, आता दम खा. <laughs> आता तुम्ही इथून पुढे दुसरा व्हिडिओ बघा, दुसरा व्हिडिओ उद्या बघायला भेटेल तुम्हाला. आता इथून पुढे मी नवीन व्हिडिओ स्टार्ट करते. तर चला आजच्यासाठी एवढंच. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आणि हो, अगरबत्ती फ्री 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 आहे डिलिव्हरी, त्यामुळे पटकन घ्या सगळ्यांनी आणि सपोर्ट करा. आपण लगेच नंतर दुसरं काहीतरी विचार करू किंवा धूप कापूर असं काहीतरी ठेवू, तर अगरबत्तीसोबतच असं म्हणते मी. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.